नमस्कार मित्रांनो. होय, आपण जे विचार करतो, जे बोलतो, जे अनुभवतो तेच आपल्या आयुष्यात घडत असतं. आपण आनंदी विचार केला तर आनंद आपल्याकडे धावून येतो. आपण दुःखी विचार केला तर दुःख आपल्याला गाठतं. विश्व एक विशाल आरसा आहे. आपण जसे विचार त्याला देतो तसेच तो परावर्तित करून आपल्याला तो परत देतो. आजच्या या प्रवासात आपण 5 महत्त्वाचे प्रश्न एकत्रित उलगडणार आहोत. नमस्कार, मी समर्थ पाटील आपले सर्वांचे आपले Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मित्रांनो, मी आपल्यासाठी आपल्या हिंदू परंपरेतील काही धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल नवनवीन माहिती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज आपण अशा एका सिद्धांताबद्दल बोलणार आहोत जो आपल्या जीवनाला पूर्णपणे बदलू शकतो. हा सिद्धांत म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत. आपण जे बोलतो तेच होते का? मित्रांनो, आपली वाणी ही एक प्रकारची ऊर्जा आहे आणि प्रत्येक शब्दातून एक लहरी निघते. ही लहर फक्त हवेत नाही तर आपल्या अवचेतन मनावर आणि विश्वावर देखील परिणाम करते. जर आपण सतत म्हणत राहिलो, माझं काही होणार नाही, माझ्याकडे पैसे नाहीत, माझं नशीब वाईट आहे, तर काय होतं माहिती आहे का? विश्व त्या शब्दांनाच खरे मानते आणि त्याचप्रमाणे आपली परिस्थिती निर्माण करतं. पण जर आपण ठामपणे म्हणालो, मी नक्की यशस्वी होईल, माझ्या आयुष्यात भरभराट येते आहे, मी आनंदी आहे, तर आपलं अवचेतन मन ते सत्य मानायला सुरुवात करतं. शब्दामागचं भावनांचं सामर्थ्य हेच आपल्या भविष्यातील घटनांना जन्म देत असतं. मित्रांनो, म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, जसे शब्द तशी निर्मिती. दुसरं म्हणजे ब्रह्मांड खरंच आपलं ऐकतं का? हो मित्रांनो, हे ब्रह्मांड म्हणजे एक असीम शक्तीचं जाळं आहे. आपण विचार केला की ती ऊर्जा स्पंदन रूपाने विश्वात पसरते. जसा एखादा रेडिओ स्टेशनवरून सिग्नल पाठवतो आणि तो रिसिव्हर तो पकडतो, तसंच आपल्या विचारांचे सिग्नल हे ब्रह्मांड पकडतं. आपण जर सकारात्मक लहरी विश्वात सोडल्या तर विश्व आपल्याला सकारात्मक संधी पाठवतं. आपण जर नकारात्मक लहरी सोडल्या तर विश्व आपल्याला तसंच प्रतिसाद देतं. आता बघा ना, एखाद्या वेळेस आपण म्हणतो की काहीतरी वाईट घटना होणार आहे, मला जाणवतंय, मला वाटतंय, वाईट होईल का? आणि लगेच आपल्याला बातमी मिळते की आपलं वाईट झालं किंवा एखादी गोष्ट चुकीची झाली. तर आपण जसं बोलतो, आपण ज्या लहरी वातावरणात सोडतो त्यानुसार आपलं अंतर्मन, अवचेतन मन आपण ज्याला म्हणतो, तसं ते काम करायला लागतं. आणि आपण जर सकारात्मक लहरी सोडल्या, सकारात्मक बोललो, तर आपल्याला त्या सकारात्मक परिणामही मिळतात. विश्व नेहमी आपल्या प्रत्येक इच्छेला ऐकत असतं. पण प्रश्न असा आहे की आपण त्याला कोणती लहरी पाठवत आहोत. यासाठी आपल्या संतांनी, ऋषींनी नेहमी सांगितलंय, संकल्प शुद्ध ठेवा, कारण संकल्पातूनच सिद्धी प्राप्त होते.
आपण आपल्या अंतर्मनाला कोणत्या सूचना द्यायला पाहिजे? आता इथे येतो एक महत्त्वाचा मुद्दा. आपला अंतर्मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड. हे मन आपल्या आयुष्याच्या खऱ्या अर्थाने चालक आहे. ते जे मान्य करतं तेच सत्य बनतं. म्हणून दररोज आपल्या अंतर्मनाला या सूचना द्यायला पाहिजे. मी निरोगी आहे, मी यशस्वी आहे, माझ्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी वाहत आहे, हे सर्व विश्व माझ्यासोबत आहे. ही वाक्य फक्त बोलायची नाही तर मनातून अनुभवायचे देखील आहेत. जणू ते आधीच घडलं आहे असा भाव ठेवून आपण ती वागायची आहेत, समजून घ्यायची आहेत. जर आपण आपल्या अंतर्मनाला सतत सकारात्मक सूचना दिल्या तर ते त्याप्रमाणे आपलं वास्तव्य घडवतं. हे जणू एखाद्या बियाणासारखं आहे. जसं आपण एखादं बी पेरतो तसंच झाड उगवतो, बरोबर? तर हा सिद्धांत कसा खरा ठरतो? आता आपण थोडं विज्ञानाकडे वळूया. मानसशास्त्र सांगतं, आपला मेंदू जेव्हा एखादा विचार वारंवार करतो तेव्हा त्या विचारांशी संबंधित न्यूरॉन्सची जोडणी मजबूत होते आणि मग मेंदू आपोआप तशाच संधी शोधायला लागतो. उदाहरणार्थ आता बघा, आपल्याला एखादी नवीन कार घ्यायचा विचार आला तर रस्त्यावर अचानक त्या कारचे अनेक मॉडेल्स आपल्याला दिसायला लागतात, बरोबर ना? कारण आपला मेंदू त्या विचारांशी जुळणारं वास्तव शोधत असतं. मग ती कार असो, एखादी नवीन बाईक असो, स्पोर्ट बाईक असो, जी कोणती वस्तू, तशाच वस्तू तुम्हाला बाहेर दिसायला लागतात. तसंच आकर्षणाचा सिद्धांत सांगतो, आपण जसे विचार, भावना आणि संकल्प करतो तसेच विश्व आपल्यासमोर ती परिस्थिती निर्माण करत असतं. मित्रांनो, इथपर्यंत जर आला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा. तसंच आकर्षणाचा सिद्धांत काय सांगतो? आपण जसे विचार, भावना, संकल्प करतो तशीच परिस्थिती आपल्यासमोर ते निर्माण करत असतं. पौराणिक कथांमध्ये आढळतं, ध्रुवाने ठाम संकल्प केला होता. म्हणजे ध्रुव बाळ आपण ज्याला म्हणतो, त्यांनी ठाम संकल्प केला आणि त्याला परमपद मिळालं. शबरीने श्रीरामाच्या भेटीचा संकल्पही केला आणि तिचं आयुष्य त्यालाच वाहिलं. संकल्प, विश्वास आणि सातत्य हे याच सिद्धांताचे मूल मंत्र आहेत. आता बरेच लोक सांगतात की तुम्हाला पैसा पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, सगळ्यांचे स्वप्न असतात. मग तुम्ही हा मंत्र लिहून 21 वेळा जप करा. मी त्याला ना करत नाही, पूर्णपणे नाही, पण त्यासाठी आपण ते कार्यही करावं लागतं. त्याबद्दल आपली ती मेहनतीची तयारी ठेवावी लागते. जर तुम्ही मेहनत करत असाल आणि तुम्ही त्याला पूरक काही बाजू अशी असेल की तुम्ही आज ना उद्या ते कॅपेबल होऊ शकतं, तर सृष्टी तुम्हाला ती घेण्यासाठी ती गोष्ट जी तुमची इच्छा आहे ती मदत करते. पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न मात्र नक्की करावा लागतो. मग प्रयत्न कोणते? की काम करणं. हेच नाही की बाबा देवा मला मी मंत्र 1000 मंत्र म्हणतो, 200 मंत्र म्हणतो, तर याने तुम्हाला पैसा मिळेल किंवा गाडी घोडं मिळेल असं होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कामही करावं लागेल.
ठीक आहे, चला पुढे. किती दिवसात आपल्या इच्छा पूर्ण होतात? आता हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असतो. मी इच्छा केली तर कधी पूर्ण होईल? मित्रांनो, हे पूर्णपणे आपल्या विश्वासावर आणि भावनावर आणि संयमावर अवलंबून आहे. काही वेळा आपली इच्छा लवकर पूर्ण होते, कारण आपण त्यावर प्रचंड विश्वास ठेवतो. उदाहरणार्थ, लहान मूल जेव्हा आईला एखादी गोष्ट मागतात तेव्हा त्याला खात्री असते की आई देणारच, त्याच्या मनात कोणतीही शंका नसते. पण हेच मूल मोठं झाल्यावर जेव्हा तो आईला एखादी गोष्ट मागतो तेव्हा त्याला शंका येते की आई खरंच देईल का? आई मी वस्तू मागितली तर आता मला ती देऊ शकते का? ती देणार की नाही देणार? माझं नशीब वाईट आहे कदाचित. ही शंका आपल्या इच्छांना अडवते. जिथं तुमच्या मनात शंका आली तिथं तुमच्या इच्छा अडतात. म्हणून लक्षात ठेवा, इच्छा पूर्ण होण्याला वेळेची मर्यादा नाही किंवा काही काळानेही पण ती नक्की पूर्ण होऊ शकते, त्वरित पूर्ण होऊ शकते, जर आपला विश्वास, संयम आणि सातत्य राखलं तर. पण इच्छा तुमची मात्र नक्की पूर्ण होणार. तर मित्रांनो, आकर्षणाचा सिद्धांत हा काही केवळ काल्पनिक नाही, तो आपल्या प्रत्येक विचारात, प्रत्येक शब्दात आणि प्रत्येक भावनेत दडलेला आहे. आपण जे बोलतो तेच घडतं. ब्रह्मांड आपलं प्रत्येक संकल्प ऐकतं. आपल्या अंतर्मनाला आपण जे सांगतो तेच वास्तवात बदलतं. आज, उद्या, परवा, महिन्याभराने, 2 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, पण बदलतं मात्र नक्की. मग ते तुम्ही चांगले विचार पेरा की वाईट विचार, जसं तुम्ही पेराल तसं उगवेल. हा सिद्धांत विज्ञान, अध्यात्म आणि अनुभव या तिन्ही स्तरावर खरा ठरतो मित्रांनो. आणि हो, इच्छा पूर्ण होण्यासाठी संयम, सातत्य आणि विश्वास मात्र गरजेचा आहे. लक्षात ठेवा, जसा विचार तशी निर्मिती. आपल्या जीवनाचं यश, आनंद आणि समाधान हे आपल्या हातात आहे, आपल्या शब्दात आहे, आपल्या विचारात आहे आणि आपल्या विश्वासात आहे. मित्रांनो, हा आकर्षणाचा सिद्धांत आपल्या आयुष्यात अंमलात आणा. सकारात्मक बोला, सकारात्मक विचार करा आणि पहा विश्व तुमच्यासाठी चमत्कार कसं घडवतं. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.